नमस्कार, मी वास्तुतज्ञ ज्योतिर्विद आनंद पिंपळकर. तुम्हाला आणि तुमच्या घराला नजर लागली आहे हे कसं बरं ओळखायचं? सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे तुम्हाला तुमच्या घरामध्ये अस्वस्थ वाटणं हा एक पहिला मुद्दा आहे. बाकीचे मुद्दे मी तुम्हाला सांगतो, पण हे मुद्दे समजून घेण्याआधी आनंद पिंपळकर आनंदी वास्तू हे फेसबुक पेज आणि याच नावाचं युट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या आणि हे शेअर पण करा, कारण हे उपाय पाहून जर कोणी सुखी झाला तर त्या आत्म्याचा आशीर्वाद तुम्हालाही लाभणार आहे आणि मलाही लाभणार आहे. तुम्हाला नजर लागली असं केव्हा जाणवेल? ज्यावेळेस घरामध्ये कारण नसताना तीव्र मतभेद सुरू होतात. पती पत्नी किंवा तुमचं जे एकमेकांवरती जी तुमच्या घरामधली नाती आहे ती दुभंगण्यास सुरुवात होते, कारण नसताना चिडचिड होते आणि विशेष म्हणजे जेव्हा तुम्ही जेवायला बसता त्याच वेळेस या कटकटी निर्माण होतात. हा एक नजर ओळखण्याचा साधा सोपा उपाय. दुसरा आणि महत्वपूर्ण उपाय म्हणजे तुम्ही जो कामधंदा करता त्या कामधंद्यामध्ये तुमची मेहनत प्रचंड होते आणि आउटपुट मात्र अजिबात निघत नाही. तुम्ही नोकरीला असेल तर तुमचे वरिष्ठ तुमच्यावरती प्रचंड नाराज असतात किंवा तुमच्या बरोबरचे सहकारी तुम्हाला कोणत्याही प्रकारचं सहकार्य करत नाही, तुमची प्रगतीच होत नाही, कामाला जायची इच्छा न होणं, झोपून राहावंसं वाटणं, व्यवसाय असेल तर व्यवसायामध्ये विनाकारण नुकसान होणं हे देखील तुम्हाला नजर लागल्याचं लक्षण आहे. तिसरा आणि महत्वाचा मुद्दा म्हणजे तुम्हाला सातत्यानं त्या घरामध्ये किंवा तुम्हाला तुम्हाला सतत आजारी वाटणं, काही ना काहीतरी दुखत राहणं, अस्वस्थ बेचैन होणं, मळमळणं, चक्कर आल्यासारखं वाटणं. आणि मग अशा वेळेस ज्यावेळेस तुम्ही त्या डॉक्टरांकडे जाता त्यावेळेस डॉक्टर तुम्हाला वेगवेगळे टेस्ट करायला सांगतात आणि त्या टेस्टमध्ये काहीच निघत नाही. टेस्टमध्ये तर निघत नाही पण प्रत्यक्षात मात्र तुम्हाला त्रास होत असतो. मग अशा वेळेस समजून जा की या ठिकाणी डॉक्टरचं काम नाही, या ठिकाणी आपल्या नजर दोष नष्ट करणाऱ्या उपायांचं काम आहे. याच पद्धतीने आर्थिक, मानसिक आणि शारीरिक त्रास हे सातत्याने उद्भवत राहतील राहत असतील. घरामध्ये जेवणामध्ये केस सारखे निघत असतील, स्वच्छता असूनही खूप मोठ्या प्रमाणात केस गळत असतील तरी सुद्धा कारण नसताना तुमच्या डोळ्याखाली मोठी काळी वर्तुळं जमा होत असतील, तुमच्याबद्दल लोकांमध्ये गैरसमज होत असतील आणि चांगल्या तुमच्या कुटुंबाला कुठे ना कुठेतरी काही ना काहीतरी नाट लागत असेल, त्रास होत असेल तर तुम्ही समजून जा की तुमच्या घराला तुम्हाला नजर लागली. मग अशा वेळेस पारंपरिक उपाय म्हणजे तुमच्या घरामध्ये ज्या आजी असतात, मावशी असतात, काकू असतात किंवा ज्या तुमच्यावरती प्रेम करणाऱ्या व्यक्ती आहेत ते मीठ मिरची सुद्धा उतरून टाकू शकतात, ओवाळून तुमच्यावर टाकू शकतात. जर ते शक्य नसेल तर तुम्ही एक फिटकिरी म्हणजे आपल्या ॲलम किंवा ज्याला आपण तुरटी म्हणतो ती देखील स्वतःभोवती सात वेळा उतरून जाळून टाकू शकता. ज्यांना दृष्ट काढता येते त्यांच्याकडनं दृष्ट काढून घेऊ शकता. अगदीच त्रास वाटला तर आपलं कोरफडीचं जे झाड असतं त्याचं फक्त एक पान हिरव्या रंगाच्या लोकरीमध्ये दरवाजाच्या आत तुम्ही बांधू शकता. या व्यतिरिक्त घराच्या मुख्य दरवाजाला रुद्राक्ष माळेचं तोरण लावू शकता, ज्याला नजरबट्टू आहे. नजर लागू नये म्हणून घरामध्ये एक शिवाक्ष लावू शकता, ज्याला एक पंचमुखी रुद्राक्ष आहे, ज्यामुळे ती नजर जी आहे ती त्या इव्हिल आहे किंवा त्या शिवाक्षावरती जाईल. या व्यतिरिक्त तुम्ही लाकडाचा उमरा बसवून त्यावरती किंवा त्याखाली चांदीची पट्टी लावा. दर अमावस्या पौर्णिमेला गोमूत्रामध्ये हळद टाकून त्या उमऱ्यावरती शिंपडा. शक्य असेल तर आपला कामाक्ष, ऐश्वर्य किंवा जागृती स्प्रे आहे तो घराच्या त्या चौकटीला, मुख्य दरवाजाच्या चौकटीला स्प्रे करा. घराच्या प्रत्येक पडद्यावर, घरामध्ये तुमच्या बेडवर, सोफ्यावर सगळीकडे स्प्रे करा. बाहेर जाताना स्वतःच्या अंगावरती स्प्रे करून जा. बरं नसेल तुम्हाला हे स्प्रे घ्यायचे तर कोणतेही गुलाबाचे अत्तर किंवा हिनाचं अत्तर तुमच्या हाताला किंवा तुमच्या शुक्र उंचवट्याला लावून, हाताला हात चोळून अंगाला लावून मग तुम्ही बाहेर पडा. तुमच्या हातून काळ्या वस्तूंचं दान करा, काळ्या पदार्थांचं दान करा किंवा आंबट पदार्थांचं दान करा. यामुळं जी तुमची दृष्ट आहे ती बऱ्यापैकी संपुष्टात येते आणि हळूहळू तुमच्या या वातावरणामध्ये फरक पडायला सुरुवात होते. या व्यतिरिक्त दर अमावस्या पौर्णिमेला मिठाच्या पाण्याने फरशा पुसणं उपयुक्त ठरतं. उन्हाळ्यामध्ये आपण वाळा पिण्याच्या पाण्यामध्ये टाकून ते पाणी पितो बघा, तर वाळ्याला सुद्धा तुम्ही दरवाजाच्या खिडकीला बांधू शकता. घरामध्ये तुम्ही कुठेही रातराणीचं छोटंसं झाड कुंडीमध्ये लावू शकता. या व्यतिरिक्त तुम्ही स्वतः गळ्यामध्ये जर तुम्ही मांसाहारी नसाल तर तुळशीची माळा घालू शकता. मांसाहारी असाल तर मात्र हे करायची गरज नाही, करू नका, कारण तुळशीची माळा ही अत्यंत पवित्र मानली गेलेली आहे. सर्व प्रकारच्या दोषांपासून तुम्हाला मुक्त करणारी आहे, भगवान श्रीकृष्णाला प्रिय आहे. त्याचबरोबर ही माळ घातली की कोणत्याही प्रकारची नजर, करणी, अंगारा, धोपारा, जादूटोणा, माझा तर विश्वास नाही, पण असं काही असेल तर ते नष्ट होते. घरामध्ये दोन मोराची पिसं जी आपसूक गळून पडलेली आहेत अशी कुठं तुम्हाला जंगलात सापडली तर ती तुम्ही ठेवू शकता. अशा पद्धतीने तुम्ही स्वतःला या नजरेपासून संरक्षित करण्यासाठी खूप सारे उपाय आहेत, ते माझ्या आनंदी उपाय या पुस्तकामध्ये किंवा आनंदी वास्तू या पुस्तकामध्येही आपल्याला वाचायला मिळतील. आणि या वस्तू हव्या असतील तर जो खाली संपर्क येतोय क्रमांक, त्यावरती आपण संपर्क साधावा. पुन्हा भेटूयात पुढच्या भागात, तोपर्यंत तुमच्या आनंद पिंपळकरचा तुम्हाला जय साई.